बाहेर मिळते तशीच्या तशी अगदी महागातली महाग मिठाई आपण घरगुती पद्धतीने तयार करणार आहोत. अगदी साधी, सिंपल आणि झटपट होणारी रेसिपी आहे आणि तीही कमीत कमी साहित्यामध्ये. तर यासाठी आपल्याला लागणार आहे दूध. तर इथे 1 लिटर दूध माझ्याजवळून खराब झालेलं होतं, तर इथे तुम्ही फ्रेश दुधाचं पनीरही करून घेऊ शकता. आता त्यातलं पूर्ण पाणी आपल्याला गाळणीमध्ये गाळून निथळून घ्यायचं आहे. इथे कपड्यामध्येही तुम्ही निथळून घेऊ शकता. आता काय करायचं आहे, हे पनीर आपल्याला एका कढईमध्ये काढून घ्यायचं आहे. तर कढई जाड घ्यायची आपल्याला, कारण आपण हे मिश्रण गरम करणार आहोत, तर तळाला चिटकू नये त्यासाठी जाड कढईचा वापर करायचा. आणि एक चमचा घेतलाय, त्याने अशा पद्धतीने याच्या गाठी फोडून घ्यायच्या आहेत. याने काय होईल, आपलं जे पनीर आहे ते मऊ लुसलुशीत तयार होतं, म्हणजे कडक होणार नाही आपली बर्फी. त्यामुळे ही प्रोसेस फॉलो करायची. तर इथे पाहू शकता सतत 2-3 मिनटं मी हे मिक्स करून घेते आणि याच्या छान अशा गाठी फोडून हे मिश्रण असं मऊ लुसलुशीत तयार करून घेतलेलं आहे. आता ही तयारी झालेली आहे. आता पुढे काय करायचं आहे, एक भांडं घ्यायचं आहे, त्याला ऑइलने ग्रीस करून घ्यायचं आहे. इथे माझ्याजवळ बटर पेपर आहे, त्यामुळे मी बटर पेपरही लावून घेतलेला आहे. तुमच्याजवळ जर नसेल तर फक्त ऑइलने ग्रीस करून घेतलं तरीही चालेल. आता आपण ही कढई गॅसवर गरम करण्यासाठी ठेवून द्यायची आणि हे मिश्रण आपल्याला सतत मिक्स करत राहायचं आहे, म्हणजे तळालाही चिटकणार नाही. आणि जसजसं आपण मिक्स करत जाऊ तस तसं याला दूध सुटत जातं, तर ते दूध आपल्याला पूर्ण आटवून घ्यायचं आहे. म्हणून 2-3 मिनटं पुन्हा हे आपल्याला छान गरम करून घ्यायचं आहे. इथे पाहू शकता दूध सुटत चाललेलं आहे, तर हे दूध आपल्याला आटवून घ्यायचं आहे. त्यासाठीच आपल्याला जाड भांडं घ्यायचं आहे. तर इथे बऱ्यापैकी दूध आटलेलं आहे. आता काय करणार आहे, यामध्ये आपण बाइंडिंग येण्यासाठी मिल्क पावडरचा वापर करणार आहोत. इथे मी 1 लिटर दुधाचं पनीर केलेलं होतं, त्यामुळे यामध्ये मला 4 चमचे milk powder लागलेली आहे. तुमच्याजवळ जर milk powder नसेल तर इथे तुम्ही फ्रेश दुधाची साई वापरली तरी काहीच हरकत नाहीये. पुन्हा 2-3 मिनटं आपल्याला सतत मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे milk powder छान एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायची. तर इथे पाहू शकता बऱ्यापैकी मिश्रण थिक झालेलं आहे. आता यामध्ये आपण साजूक तूप घालून घेणार आहोत. इथे मी नासलेल्या दुधाचा वापर केलेला आहे. इथे तुम्ही फ्रेश दूध वापरलं तरी देखील ही मिठाई तितकीच टेस्टी होते. तर इथे मिश्रण आपलं छान असं मिक्स करून झालंय. आता यामध्ये आपण साखर ॲड करून घेणार आहोत. तर दूध माझ्याकडून थोडंसं करपलं गेलं होतं, त्यामुळे मधी मधी थोडीशी साई करपलेली आहे, तर तशीच मी मिक्स करून घेतली. आता इथे आपण साखर ॲड करून घेणार आहोत. तर साखर आपल्याला एकदम घालायची नाहीये. तर स्टार्टिंगला मी इथे 2 वाटी साखर घालून घेतली. तर छोट्या वाटीने मी 2 वाटी घातलेली आहे, त्यामुळे अंदाज घेऊनच घालायची. तर इथे 2 वाटी घालून झाल्याच्या नंतर पुन्हा आणखी 2 वाटी मी ॲड करून घेतली आणि पुन्हा छान मिक्स करून घ्यायची. जशी लागेल तशीच साखर आपल्याला ॲड करत जायची, म्हणजे साखरेचा अंदाज येतो. तर साखर एकदम जर घातली तर बरंच मिश्रण पुन्हा पातळ होतं, त्यामुळे जशी लागेल तशीच यामध्ये साखर ॲड करून घेतलेली आहे. टोटल 4 वाटी म्हणजे मोठ्या वाटीने अर्धी वाटी साखर मला यामध्ये लागलेली आहे. तर आता यामध्ये मी व्हॅनिला इसेन्स आणि फूड कलर ॲड करते. तुमच्याजवळ जर फूड कलर नसेल तर काहीच हरकत नाहीये, इसेन्सही नाही वापरला तरी काही हरकत नाहीये, तरी देखील आपली मिठाई तितकीच टेस्टी होते. फक्त यामध्ये इसेन्सऐवजी तुम्ही वेलची पावडर ॲड करायची. छान मिक्स करायचं. इथे पाहू शकता छान आपलं मिश्रण इथे तयार झालेलं आहे. थोडंसं ओलसर ठेवायचं, म्हणजे आपली जी मिठाई आहे ती छान मऊ लुसलुशीत तयार होते. तर आता हे मिश्रण आपण आपल्या ज्या ग्रीस केलेलं भांडं आहे त्यामध्ये काढून घ्यायचंय. तर मिश्रण काढत असताना गरम असतानाच काढायचं, म्हणजे ते एकसारखं पसरलं जातं, त्यामुळे गरम असतानाच आपल्याला ते काढून घ्यायचंय. जर जास्त थंड झालं तर त्याच्या वड्या पडत नाहीत, त्यामुळे गरम असतानाच एकसारखं याला करून घ्यायचंय भांड्यामध्ये काढून. आता रूम टेम्परेचरला हे आपल्याला नॉर्मल होईपर्यंत ठेवून द्यायचंय. तर इथे पाहू शकता साधारण अर्धा तास मी हे रूम टेम्परेचरला ठेवून दिलंय. आता हे आपण डिमोल्ड करून घेऊया. तर एका प्लेटमध्ये याला मी डिमोल्ड करून घेणार आहे. तर उन्हाळा सुरू होत आहे आणि उन्हाळ्यामध्ये बऱ्याच वेळा दूध खराब होतं, तर मग खराब झालेलं दूध फेकून न देता या पद्धतीने तुम्ही त्या दुधाचा उपयोग करून घेऊ शकता. अगदी बाहेर मिळते तशीच्या तशी स्वस्तात मस्त अशी आपली इथे मिठाई तयार झालेली आहे. आवडीनुसार कट करून घ्यायचं आणि गार्निशिंग करून घ्यायची आहे. तर आज मी इथे तुम्हाला नासलेल्या दुधापासून मस्त असा कलाकंद तयार करून दाखवलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.